न्यायमूर्ती प्रमाणे वकिलांनाही प्रशिक्षण, बाबासाहेबांच्या नावाने उभं राहिलं पहिलंच ट्रेनिंग सेंटर. भारतीय न्यायव्यवस्थेच्या इतिहासात एक नवा आणि महत्त्वाचा अध्याय जोडला गेला आहे. महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलच्या पुढाकारातून तलोजा, नवी मुंबई येथे स्थापन करण्यात आलेल्या देशातील पहिल्याच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर Advocate Training and Research सेंटरचे लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मोठ्या दिमाखात पार पडले. या ऐतिहासिक प्रसंगी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, ही वास्तू केवळ एक प्रशिक्षण केंद्र न राहता भारतातील वकिली क्षेत्रात दिशादर्शक ठरेल, असा विश्वास व्यक्त केला. न्यायमूर्तीसाठी स्वतंत्र प्रशिक्षण अकॅडमी असताना वकिलासाठी अशी अकॅडमी का नव्हती, हा प्रश्न आज बार काउन्सिलने प्रत्यक्ष कृतीतून सोडवला आहे, अशा शब्दात त्यांनी बार काउन्सिलचे कौतुक केले. कायद्याचे सैद्धांतिक शिक्षण आणि प्रत्यक्ष न्यायालयीन कामकाजातील कोर्टक्राफ्ट दरी भरून काढण्याचे काम हे केंद्र करणार आहे. नवोदित वकिलांना व्यावसायिक कौशल्य, संशोधन आणि आधुनिक न्याय प्रणालीची सखोल समज देण्यासाठी अत्यंत मोलाचे ठरणार आहे. या केंद्राचे उद्घाटन भारताचे माजी सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर यांनी भूषवले. यावेळी व्यासपीठावर मेघालय उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे, भारताचे अतिरिक्त सॉलिसिटर जनरल ॲडव्होकेट अनिल सिंग, महाराष्ट्र महाधिवक्ता डॉक्टर मिलिंद साठे आणि गोव्याचे महाधिवक्ता ॲडव्होकेट देवीदास पांगम यांची प्रमुख उपस्थिती होती. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना आधुनिक न्यायव्यवस्थेच्या चौकटीत पुढे नेणारे हे केंद्र भविष्यात हजारो वकिलांसाठी प्रेरणास्थान ठरेल, असा सूर संपूर्ण सोहळ्यात जाणवत होता. या वकिली क्षेत्रात प्रशिक्षण, संशोधन आणि नव्या पिढीच्या सक्षम घडणीसाठी हे केंद्र देशभरात आदर्श ठरणार असल्याचे मत यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले.